तालुक्यातील गुळवंच येथील श्रीमान योगी शिवछत्रपती शेतकरी विद्यालयात जिल्हा क्रीडा विभाग नाशिक व सिन्नर तालुका क्रीडा संघटनेच्या संयुक्त विद्यमाने आयोजित तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धा गुरुवार दिनांक दहा नोव्हेंबर रोजी उत्साहात संपन्न झाल्या. सदर स्पर्धेत एक्केचाळीस विद्यालयातील पासष्ट संघांनी चौदा वर्षाखालील, सतरा वर्षाखालील व एकोणावीस वर्षाखालील वयोगटात आपला सहभाग नोंदवून आपले क्रीडा नैपुण्य दाखवले. यावेळी मोठ्या संख्येने क्रीडाप्रेमी उपस्थित होते. स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी अध्यक्षस्थानी सिन्नर तालुका क्रीडा संघटनेचे सचिव ज्ञानेश्वर नवले होते. संघटनेचे अध्यक्ष किरण मिठे, केंद्र संचालक प्राध्यापक पी एम खैरनार, उपाध्यक्ष रामनाथ जाधव, शंकर गुरुळे, कांतीलाल राठोड, सागर नन्ने, आर डी परदेसी, सौ Bharitkar, Jai Jai Shinde, Garje A M, Chavan S B, Pandurang Bhabad, Somnath Kale, Shinde S V, Hire L S, Gaikwad A B, सौ स्वाती भोरजे, बी आर आव्हाड व एस आर आव्हाड यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडलेल्या या स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी गुळवंचचे सरपंच भाऊदास शिरसाट, उपसरपंच संपत कांगणे, विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन पोपट सानप, शाळा व्यवस्थापन समिती पदाधिकारी, संस्था कुटुंबातील प्रकाश सानप, पालक शिक्षण संघाचे सदस्य विजय सानप व इतर पदाधिकारी, ब्राह्मणवाडे हायस्कूलचे प्राचार्य वाकसर, सिन्नरचे युवा उद्योजक अमोल झगडे, योगेश लोंढे, सत्यम फाउंडेशन सिन्नरचे संस्थापक अध्यक्ष वेदांत काळे, सदस्य ओम शहाणे, ऋषिकेश धनगर, चेतन देशमुख, तसेच जिल्हा प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक नारायण आहिरे सर व उपशिक्षक भाऊसाहेब वनवे, मोतीराम इलक, राजेंद्र वाघे पाटील, बाळासाहेब सानप, राजेंद्र कातकडे आदी क्रीडाप्रेमी उपस्थित होते. सदर स्पर्धेकरिता सिन्नर तालुका क्रीडा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी व तालुक्यातील क्रीडा शिक्षकांनी विशेष परिश्रम घेतले. स्पर्धेच्या वेळी गुळवंच विद्यालयाच्या गीतमंचाच्या विद्यार्थिनींनी ईशस्तवन, स्वागत गीत, क्रीडा गीत सादर केले. विद्यालयाच्या पर्यवेक्षिका ऋषाली सानप व ज्येष्ठ शिक्षक चंद्रकांत घरटे यांनी सूत्रसंचलन केले. मुख्याध्यापक मधुकर काळे यांनी स्पर्धेचे प्रास्ताविक करून स्पर्धा नियमांबाबत सखोल मार्गदर्शन केले. स्पर्धा यशस्वीतेसाठी विद्यालयातील क्रीडा शिक्षक दत्तात्रय रेवगडे, क्रीडा शिक्षक शरद केदार व शालेय विद्यार्थी यांनी मैदान आखणी व स्पर्धेची पूर्वतयारी करण्यासाठी मोलाचे सहकार्य केले. संस्थेच्या प्रमुख विश्वस्त कुसुमताई लक्ष्मण सानप पाटील, विश्वस्त कविता नागरे व रामनाथ लोखंडे यांनी स्पर्धेच्या यशस्वीतेकरिता शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी विद्यालयातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी भास्कर रेवगडे, संजय सानप, छाया सांगळे, सुरेखा जगताप, ललित रत्नाकर, बाळकृष्ण सानप, ज्योती आव्हाड यांनी मोलाचे सहकार्य केले. कला शिक्षक रवींद्र कांगणे यांनी उपस्थितांचे आभार मानले. एस एन न्यूज साठी गुळवंचहून निलेश मंजुरे.
आणि संशोधन प्रतिष्ठान मुंबई या संस्थेचं हे माध्यमिक विद्यालय. या विद्यालयामध्ये आज तुम्ही आम्हाला पाहुणे आहात. अतिथी देवो भव. तुम्ही सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर विराजमान झालेले सर्व पदाधिकारी, सर्व संघटनाचे पदाधिकारी, विद्यालयाचे प्राचार्य, मुख्याध्यापक, आमच्या गावातील सरपंच, उपसरपंच, विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन, ग्रामस्थ, सगळे तरुण मंडळाचे काही अध्यक्ष असेल आणि तसेच क्रीडा संघटना चालवणारे पदाधिकारी आणि या क्रीडेवर प्रेम करणारे, नव्हे तुमच्यासारख्या हिऱ्यांना पैलू देणारे, मार्गदर्शन करणारे क्रीडाप्रेमी, क्रीडा शिक्षक बंधू भगिनी, तुलनेमध्ये जे खेळाडू असतात त्यांना जरा शिस्त थोडीशी जास्त असते. कळत न कळत शिक्षकांनी तसे गुण त्यांच्यामध्ये निर्माण केलेले असतात आणि तुम्ही आज क्रीडा विद्यार्थी म्हणून, क्रीडा स्पर्धक म्हणून इथं आलेला आहात. तुमचं तर खरं तर जोरदार टाळ्यांनी स्वागत करायला पाहिजे. आता ताईपणा असतो, क्रीडा शिक्षक सुद्धा आपले सगळे नाते होते विसरतात मैत्रीचे आणि थोडासा वाद निर्माण करतात. पण संघटनेने सांगितलं सर तसं काही होणार नाही, खैरनार सरांनी पण सांगितलं तर आपण अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये ही सर स्पर्धा संपन्न करू आणि त्यांनी असं आश्वासन दिलं. आणि त्याच्यासाठी मित्रांनो तुमचं सुद्धा सहकार्य अपेक्षित आहे. आमचं विद्यालय अतिशय कानाकोपऱ्यामध्ये आहेत. मी आमच्या क्रीडा शिक्षकांना सांगितलं सर हेच निमित्त आहेत का हे सगळे बालगोपाळ, हे सगळे क्रीडा विद्यार्थी आणि हे क्रीडा शिक्षक त्या निमित्ताने आपल्या विद्यालयामध्ये येतील, आपला परिसर बघतील आणि आपण काय काम करतोय हे कळत न कळत ती पावती, भले आपल्याला ती पावती नकोय पण त्यांच्या मनामध्ये काहीतरी ते घेऊन जातील, कुठेतरी ती वाच्यता करतील, चांगली असेल वाईट असेल. म्हणजेच आमचा उद्देश एवढाच होता की या तालुक्यातल्या क्रीडा शिक्षकांनी यावं, त्यांच्या संघांना घेऊन यावं आणि आमचा थोडासा पाहुणचार घ्यावा. आमचं जे आयोजक शाळा आहेत आम्ही कसं आयोजन केलं त्या निमित्ताने आम्ही हे आज हा छोटेखानी प्रसंग, छोटेखानी तालुका स्तरीय क्रीडा स्पर्धा याच्यामध्ये जिल्हा क्रीडा अधिकारी किंवा जिल्हा क्रीडा येईल आणि योग्य निर्णय लागेल, पण मारामारीच्या भूमिकेमध्ये मुलांनी उतरायचं नाही. आणि तुम्हाला या स्पर्धेसाठी अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये तुमची स्पर्धांना संपन्न हो, कोणालाही इजा होणार नाहीत अशी भावना व्यक्त करतो. आणि तुम्ही फक्त तुमच्याच शाळेचं नाही, आपल्या तालुक्याचं, जिल्ह्याचं, तुमच्या आई वडिलांचं, तुमच्या गावाचं नाव रोशन करो अशी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.